Audio Jungle.
आपली मायभूमी आपला नेता कतारमधून पप्पू कातेंच्या शुभेच्छा. आपली मायभूमी आणि आपल्या देश देशाबरोबर आपल्या जवळचा, आपल्या आवडीचा नेता हा प्रत्येक व्यक्तीचं काळीज असतं. आपण जरी परदेशात असलो तरी आपल्या देशातील घडामोडीचा वेध आणि निवडणुकीच्या वाऱ्याचा अंदाज लावून आनंदोत्सव तर आपल्या आवडीचा नेता पडल्यावर दुःख व्यक्त करणारी मंडळी बहुतांश आढळून येतात. आपलं गाव कसं हवं, आपला देश कसा व्हावा याचं स्वप्न उरात बाळगून परदेशात असणारे आपले भारतीय आढळून येतात. म्हणून गेल्या पंचवार्षिकला आश्वासनाच्या फैरीला सत्य समजून परदेशात असणारे आपले भारतीय लोक भाजपाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फॅन झालते. ते आजची परिस्थिती बघून भाजप विरोधी बनले आहेत. असाच एक समाजसेवक कतारमध्ये आहे, ज्याचं नाव आहे पप्पूराज काथे. आपल्या मतदारसंघातून विजयी झालेल्या आपल्या आवडीच्या उमेदवार रक्षा खडसे यांना फोन करून शुभेच्छा देतात आणि शपथविधीला घाई गडबडीत निघालेल्या रक्षा खडसे सुद्धा त्यांचा फोन उचलून त्यांना धन्यवाद देतात. आपला चाहता कतारमधून फोन करतो याचं प्रदर्शन किंवा त्याचा उहापोह करण्यापेक्षा त्याला प्रतिसाद देत फोन घेऊन शुभेच्छा घेणं हीच आपली संस्कृती जपणाऱ्या रक्षा खडसे या ठरतात.
कतार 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 देशातून बोलतोय. रक्षा वहिनींचा नंबर आहे.
हा, एक एक मिनिट, मी दे हो, देतो देतो.
द्या.
हॅलो.
हा वहिनी, अ, पप्पूराज काथे बोलतोय कतारवरून.
हां, बोला, नमस्कार.
हा, अभिनंदन. तेच शुभेच्छा देण्यासाठीच फोन केला होता, कारण आहे ना, इलेक्शनच्या अगोदर पण मी कॉल करत होतो.
हो, तुम्हाला धन्यवाद.
ज्यावेळेस तिकीट फायनल झालं त्यावेळेस. मी आता जवळपास एक वर्ष झालं तसं इकडे परदेशात आहे ना, हा, त्यामुळं काय लक्ष देता आलं नाही आणि मग नंतर बोललो आज फोन करून शुभेच्छा द्याव्या.
हां. हं.
हं? तुम्हाला भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you. चला, धन्यवाद. हो हो.